अखेर सुरुवात झाली. मुंबई ही ठाकरेंची आहे आणि ठाकरेंचीच राहणार याचा प्रत्यय आज या पहिल्याच निवडणुकीत आला. निवडणूक ही महत्त्वाची होती, जी काही कॉर्पोरेट लाईफ मुंबईमध्ये आहे आणि त्यातील ही अतिशय महत्त्वाची, ज्यामध्ये भाजपाचा शिंदे गटाचा शिवसेनेने ठाकरेंच्या शिलेदारांनी एकच धुव्वा उडवला. भाजपा शिंदे गटाच्या सर्वच उमेदवारांचं डिपॉझिटच अक्षरशः जप्त झालं आणि शिवसेनेचे सगळे उमेदवार हे प्रचंड मतांनी विजयी झाले. नेमकं काय झालंय, ती मुंबईतील अतिशय महत्त्वाची अशी कोणती निवडणूक होती ज्यामध्ये मराठी माणसाने आता ठाकरेंना जिंकवयास सुरुवात केली आहे, ते आपण सविस्तर बघण्याअगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा आणि जर तुम्ही ठाकरे समर्थक असाल, मराठी माणूस असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी मराठी माणूस ठाकरेंचा समर्थक, जय शिवसेना असं लिहायला विसरू नका. तर आपण सुरुवात करूया. गेल्या 2 ते 3 महिन्यापासून मुंबईतील महाराष्ट्रातील मराठी माणूस सुखावला आहे. दोन्ही ठाकरे बंधू हे एकत्र येणार अशी चर्चा असताना ते एकत्र आले सुद्धा आणि त्यांनी सांगितलं सुद्धा की आम्ही आता एकत्र आलोय ते एकत्र राहण्यासाठी ना वेगळं होण्यासाठी. त्यामुळे मराठी माणसाला फक्त हेच पाहिजे की दोन्ही ठाकरे बंधू हे सदैव हसतमुख आणि नेहमी जिंकणारे पाहिजेत, मराठी माणसासाठी लढणारी पाहिजेत. कारण भाजपा शिंदेगट हा अक्षरशः गुजरात्यांच्या तालावर नाचतो, सगळे उद्योगधंदे तिकडे नेतो. त्यामुळे मराठी माणसाला एक शेवटची आशा होती आणि ती आशा दोन्ही ठाकरेंनी बंधूंनी पूर्ण केल्यामुळे आता ज्या ज्या मुंबईत निवडणुका होतील त्यामध्ये फक्त आणि फक्त ठाकरेचं ब्रँड पुढे येणार असंच या निवडणुकीत मराठी माणसाने सिद्ध केलं आहे. नेमकी ती कोणती निवडणूक होती ते आपण बघूया. मुंबईत अशा अनेक महत्त्वाच्या ज्या निवडणुका होतात त्यामध्ये मराठी माणसाच्या अनेक संघटना आहेत. त्यातच विमा कामगार कोऑपरेटिव्ह बँकेवर शिवसेनेचाच भगवा फडकवला. उद्धव ठाकरे यांच्या आशीर्वादाने, अनिल देसाई यांच्या मार्गदर्शनाने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रणित विमा कर्मचारी सेनेने शिवसहकार पॅनलच्या माध्यमातून 21 पैकी 21 जागा जिंकत नवा इतिहास निर्माण केला आहे. विमा कामगार कोऑपरेटिव्ह बँकेच्या 21 पैकी 21 जागा जिंकत समोरील भाजपाने शिंदे गटाच्या उमेदवाराचं अक्षरशः डिपॉझिट जप्त केलं. उद्धव ठाकरेंनी मातोश्रीवर बोलून या सर्व शिवसैनिकांचा विजय झालेल्या शिलेदारांना कौतुकाची थाप दिली आणि त्यांचा सत्कार केला व त्यांचं अभिनंदन केलं.
यावेळी विमा कर्मचारी सेनेचे विजय उमेदवार सगळे हजर होते. दिनेश बोबाटे, प्रशांत सावंत, अंकुश कदम, सचिन खानविलकर, जगदीश वेताळ, मनोहर लाड, निलेश जुवेकर, मिलिंद सारंग, केदार बोरवणकर, विजय बिरमोळे, शैलेश दाभोलकर, सुभाष शेलार, संतोष ठाकूर, अल्हाद नाईक, स्वप्नील धेंडे, प्रकाश आंग्रे, संजय चेवले, सागर खानविलकर, संतोष काकड, क्षितिजा मेश्राम, समृद्धी जाधव असे सर्वची सर्व विजयी जिंकलेले उमेदवार यांनी मातोश्रीवर जाऊन ठाकरेंची भेट घेतली. यावेळी ठाकरेंनी सांगितलं, ही तर आताची निवडणूक आहे, परंतु जी 3 ते 4 महिन्यांनी निवडणूक होणार आहे त्यामध्ये सुद्धा मराठी माणसाचा झेंडा मुंबई महानगरपालिकेवर फडकणार आणि जे जे मुंबईतून गुजराती आपलं राज्य करत आहेत त्यांना हकलवणार, असंही ठाकरेंनी आपल्या शिवसैनिकांना आदेश दिले आणि पुढील निवडणुकीची तयारी करायला सांगितले. त्यानंतर शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या आणि गुलाल उधळून एकच जल्लोष व्यक्त करून आता मुंबईवर भगवा फडकवणार अशी आरोळी आणि घोषणा ठोकल्या. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, असाच विजय मुंबई महानगरपालिकेवर उद्धव ठाकरे तसेच राज ठाकरे महाविकास आघाडीचा झेंडा फडकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.